इयत्ता सातवी, विषय भूगोल, पाठ पाचवा, वारे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वारे या पाठाचे स्वाध्याय बघणार आहोत. तरी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ आणि इयत्ता सातवीचे सर्व स्वाध्याय तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, चला तर स्वाध्यायाच्या व्हिडिओला चालू करूया. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. हवा प्रसरण पावली की काय होते? उत्तर, हवा प्रसरण पावलं की विरळ होते. 2. वारे हवेच्या जास्त दाबाकडून टिंबटिंब वाहतात. उत्तर, वारे हवेच्या जास्त दाबाकडून हवेच्या कमी दाबाकडे वाहतात. 3. उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे येणारे पृथ्वीच्या वारे पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे डॅश डॅश वळतात. उत्तर, पश्चिमेकडे वळतात. 4. भारतीय उपखंडावरून वाहणाऱ्या हंगामी वाऱ्याची दिशा हिवाळ्यात रिकामी जागा. उत्तर, ईशान्येकडून नैऋत्येकडे असते. 5. गरजणारे 40 वारे दक्षिण गोलार्धात रिकामी जागा. उत्तर, गरजणारे 40 वारे दक्षिण गोलार्धात 40 अंश दक्षिण अंशाच्या भागात वाहतात. प्रश्न 2, खालील वर्णनावरून वाऱ्यांचा प्रकार ओळखा. मित्रांनो, स्वाध्याय तुम्ही संपूर्ण लिहू शकताय बघून, परंतु फक्त एकच विनंती आहे, ती म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर तुम्हाला अजून व्हिडिओ बघता येणार नाही, म्हणजेच नवनवीन स्वाध्याय सातवीचे व्हिडिओ बघता येणार नाही. जे व्हाईट कलरचे सबस्क्राईबचे बटन असते त्याला सेट करून ठेवा आणि दररोज नवनवीन व्हिडिओ बघा.